मी कासरा धरणार. काय झालं? परत डोंगराकडे पहिले जात आहे. नाही नाही नाही, पळव तू, पळव पळव, काही सोडू नको. नांगर खांद्यावर घे, बैलाला पुढे ढकल, काय पण कर. जीवाचं नाव शिवा ठेव, पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव. जावय सासरवाडीत आलो आहे, इज्जत ठेवा. तुमच्या बरोबर आमच्या ताईची पण आणि सासऱ्यांची पण. जावयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात. बघा काय जावई करताय. जावई पण सोडायचं नाही. हा काय तवणे घेतो का काय का मासा आहे खाली? मासं गावलं मण्याचा मासा आहे वाटतं. जावयांना खाली जाऊ नाही सरकार. जाऊ दे पुढे. जावयांची कमाल. छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर अमर गुरवच्या जोडीकडे या. नाही, अजून जावयांची जोडी बाद नाही. पुढे नाही जायचा, पुढे नाही जायचा. जोडी बाद नाही झाली, मागवा. काय करतायत ते जावयांना करू दे. सासरवाडीचा मैदान सगळा जावयांच्या नावावर.
जावई म्हणतात पडन पडन पण लढन.
हा मग जिद्दी आहे, लढवायला जावं आहे.